आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
मात्र दूर करणं गरजेचं आहे. सदुसष्टच्या अगोदर ज्या नोंदी सापडल्या सगळ्या मराठ्यांच्या, त्याच्या परिवाराला सरकार लाभ देणार हे सरकार म्हणलंय. त्याचबरोबर सॉरी एकच मिनिटं, त्याचबरोबर त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सोयऱ्यांना सुद्धा सरकार देणार आहे लाभ त्याचा असं म्हणलंय. पण ते किती दिवसापासून सुरू करणार आहे एक, आणि त्याला अटी काय आहेत का त्या त्यांनी क्लिअर कराव्या. नसतील तर त्यांनी कलेक्टरला किती दिवसात ते आदेश देणार आहेत की नोंद मिळाली याच्या सगळ्या नातेवाईकांना आम्ही त्याचा लाभ देणार आहेत, या दिवसापासून सुरुवात झाली. नसता आम्ही कायदा पारित करणार आहेत या दोनच दिवसात कॅबिनेट घेऊन, हे त्यांनी क्लिअर या तेवीस तारखेच्या बारा वाजायच्या दुपारच्या आत करावं. म्हणजे आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायला. जर तुम्ही हे असंच अंधारात ठेवलं तर आम्हाला तेवीस तारखेला आंदोलनाची दिशा जाहीर करावी लागणार.
त्यांनी बोलताना असं म्हटलंय की शिंदे समितीचा जो, जो अहवाल आहे तो त्यांनी विधिमंडळाकडे पाठवला अनालिसिस करायला, मग त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला वेळ लागतोय, म्हणून या सगळ्या वेळ लागतोय असं वाटतंय का?
तुमचा बो
ते दोन दिवसात होईल असं मला त्यांच्या आत्ताच्या बोलण्यावरून वाटतंय, कारण त्यांनी खरेपणानं त्यातला एक शब्द घेतलेला आहे. याचा अर्थ मराठ्यांनी सुद्धा संयम तेवीस पर्यंत चोवीस डिसेंबर पर्यंत धरणं गरजेचं आहे. मीही धरतोय. तेवीसला तर आपण आंदोलन पुकारणारच आहेत, आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर आपण कुठेही माग हटणार नाही. पण याच्यातून असं दिसतंय की त्यांनी ज्या अर्थी सांगितले नोंदी मिळालेल्याच्या परिवाराला लाभ होणार आहे आणि त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा होणार आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातला एकही मराठा राहणार नाही, सगळ्यांना शंभर टक्के आरक्षण चोवीस डिसेंबर पर्यंत मिळेल. नाही जर त्यांनी सुटसुटीत हे समजून सांगितलं तर आंदोलन आपण चोवीसला पुकारणार आहे. पण त्यांनी भूमिका स्पष्ट काही शब्दाची केलेली नाही, हुरळून जम चालणार नाही, नुसतंच पोरगळ.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.